आणि मला त्यातलं माप नाही आणि त्यात कळत नाही, मग करू काय सांगा?
मागते ती तुला म्हणते ती.
मग कळत नाही.
तू कसलं पाहिजे तर कसलं चालतं ते सांग. धर मग.
आज मला वय, आज खरं सांगू, आज मी एक बोलू एक बोलू लय वैताग आलाय मला.
नाही नाही हो मला अशा मोबाईल. एक दोन
एकटं गाडी चालू करून जायला म्हणजे जाधवला <laughs> गपकी
दहा साडे तुझा मोबाईल
पाप लागते सांगू, पाप लागतील, पाप लागतील,
दे मला मग.
पाप लागतील. नवरा गरीबावर अन्याय होते यो. पापे पापी माणसा ग, पापी पापी.
अरे आणता की.
नवरा नवऱ्याला लाथा मारली आहे.
हे चालू आहे ना, कशाला हे
हा बघा मित्रांनो, बायको नवऱ्याला लाथा मारत्या. ओ आलं मला, ओ डोळ्यातनं पाणी मारत्या बायको. बघा बघा, चिमटा काढली बघा, बघा पाय आदळली. कसा वय सांगा माझं, कसं करायचं मला?
अहो, कशाला आहे दाखव, माझं मन कायच नव्हतं तुझ्या हो तर नाही.
पण शपथ आणा, मी आणणार आता, उद्या आणतो.
नाही नाही मला आता नाही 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 मी ऐकणार नाही.
एक जण ठेव. अगं एक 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 गोष्ट स्पष्ट सांगतो, शपथ घेऊन सांग, शपथ घेऊन सांग, शपथ घेऊन सांग मला मी ऐक. <laughs> मला लय वैताग आलाय.
नाही.
अंग फायदा मग
पहिल्यांदा पहिल्यांदा रड
रडलो सांगतो, लाय रडव रडवायला वाटतंय, रडीनं सांगतो कुठं खरोखर सांगतो, रडते.
रड रड. बघून रोज पाण्याचं.
आईचा ढोपार रडू सांगतो सांगतो रडू.
अंधा माझं मी काय म्हण- अंधा अंधा नाही.
साले अठ्ठावीस जण आहेत लाईव्हला, अठ्ठावीस जण, अठ्ठावीस जण आणि एक बी लाईक दिलाय.
बायकोचा मोबाईल आहे. अहो जावा की.
अरे मग एकटा शप शपथ घेऊन जाऊन मला काही कळत नाही.
नाही आता विचारू सर्व पाहिजे ना.
हा हा विचार लाव फोन, लाव फोन, फोन लावून दे. सव्वीस जण लाईक लाईव्ह लाईक.
नाव काय आहे?
जाधव.
माझं पण झालंच आहे.
माझ्या जाधव ते तुझ्या जाधव ना. एकवीस जण लाईव्ह आहेत आणि एक जण मी मेसेज करणार. मेसेज करा मित्रांनो.
हॅलो, हा भाऊजी, कुठे आहे सा?
आला आला इकडे. काय नाही, बायकोला माझ्या संशय आहे बाहेर कुठल्या पोरी संग बोलतोय म्हणून.
आणि मग मग तवाच गेलो असतो.
बरं बरं आलो मग, या खाली या, मग येतो मी.
या या.
हां, चालतंय. हो.
बघा किती खोटं बोलता आता तुम्ही अंगठी बोले.
मित्रांनो, बायको लय मारत्या राव. काय तर सांगा उपाय काय तर असं.
याच्यापेक्षा जरा मोठी पण, याच्यापेक्षा मोठी पण.
हं? ह्याच्यापेक्षा मोठ्या आणू का ह्याच्या एवढ्या आणू?
हे ती पिळायची आपल्याला पाहिजे का तसं घालता येते.
ह्याच्यापेक्षा जरा मोठ्या आणू काय?
हम्म.
हे जरा घाल की बोटात घालून हे कर. मित्रांनो, मॅसेज करून सांगा बायकोपासून मार खाण्या मारायचं कसं.
हम्म.
मॅसेज करून सांगा. आणि काय बायकोच्या हातनं मार खाण्याचं वाचायचं कसं तेवढं सांगा मला मॅसेज करून. लय मारत्या बायको मला,
<laughs>
खरोखर सांगतो मित्रांनो, एवढं मारत्या राव, लय मारत्या.
ऐका काय दुमडू नको, हे मापा जरा मोठं थोडं.
आता बघा ही अंगठ्या आणायला लावायला, कुठनं आणायचं सांगा, पैसे नाही ना माझ्याकडे. हा, पैसे सुद्धा नाही राव इथं, कसं करायचं सांगा बायको.
अरे जा की ते उभारलेत ना जा.
बघा बघा, अरे तुरू बोलत्या बायको माझी, जा की रे म्हणत्या. गाडी माझी घेऊन जाऊ, दादाचीच घेऊन जातो. चला राहू दे, चल.
विचारत होते ना.
कुठं माझी गाडी पेट्रोल घालत बसतो एक तर.
दीड दीड
आई ग. नमस्कार मित्रांनो, मेसेज आठ जण वॉचिंग आहे, झिरो लाईक.